नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण पी एम किसान योजनेसंदर्भात मागे एक व्हिडिओ बनवला. म्हणजे जसं पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या शपथविधी झाला त्यानंतर दुसऱ्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पी एम किसान योजनेच्या रखडलेला जे किस्त आहे त्याच्या फाईलवरती सिग्नेचर केला, पण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या डेटच्या अनाऊन्समेंट केलेला नव्हता. म्हणजे कोणत्या तारखेला शेतकऱ्याला पी एम किसान योजनेचा सतरावा installment मिळणार त्या संदर्भात कुठल्याही माहिती दिलेला नव्हता. पण आता पी एम किसान योजनेच्या सतरावा इन्स्टॉलमेंटच्या डेट फिक्स झालेला आहे आणि त्यासोबतच एक लाख तीस हजार शेतकऱ्यांना ही पी एम किसान योजनेमध्ये समाविष्ट केली जाणार आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल पी एम किसान योजनेचा सोळावा किस्त, त्यामध्ये फक्त आठ कोटी शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळालेला होता. त्यामधून काही शेतकरी रिजेक्शनमध्ये गेले, काही शेतकऱ्यांना अप्रुव्हल मिळालेला नव्हता. तर अशा शेतकऱ्यांना आता सतरावा इन्स्टॉलमेंटमध्ये समाविष्ट केली जाणार आहे. आपल्याला installment मिळवण्यासाठी आपल्या स्टेटस चेक करावं लागेल. जेव्हा मी स्टेटस चेक करायला गेलो तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पी एम किसान योजनेच्या ऑफिशियल पोर्टल कालपासून मेंटेनन्समध्ये आहे. म्हणजे त्या ठिकाणी पी एम किसानच्या पोर्टलमध्ये खूप मोठा बदल होणार आहे किंवा जे नवीन शेतकरी अर्ज केले होते त्या शेतकऱ्यांना सुद्धा अप्रुव्हल मिळणार आहे आणि त्यांना सुद्धा पी एम किसान योजनेच्या सतरावा installment. आता राहिला पी एम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना कधी येणार? तर मित्रांनो, वाराणसीमध्ये एक कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमामधून पंतप्रधान नरेंद्र मोदी एक बटन दाबून पी एम किसान योजनेच्या सतरावा installment शेतकऱ्यांच्या खात्यावर डी बी टीच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही महत्त्वाची बातमी होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.